नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर राज्य सरकारचा मोठा निर्णय, शेतकऱ्यांना आता रेशनऐवजी पैसे मिळणार, याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता राज्य सरकारचा हा मोठा निर्णय काय आहे व शेतकऱ्यांना रेशनऐवजी पैसे कशा पद्धतीने मिळणार आहेत ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, राज्य सरकारचा मोठा निर्णय, या शेतकऱ्यांना रेशनऐवजी मिळणार पैसे, असा करा लगेच अर्ज. बघा मित्रांनो, महाराष्ट्र शासनाने छत्रपती संभाजीनगर, अमरावती विभाग तसेच नागपूर विभागातील वर्धा जिल्ह्यातील एपीएल केशरी रेशन कार्ड धारक शेतकऱ्यांसाठी शेतकऱ्यांसाठी अन्नधान्याऐवजी थेट रोख रक्कम हस्तांतरण योजनेस मान्यता या ठिकाणी दिली आहे. आणि याच योजनेअंतर्गत लाभार्थी शेतकऱ्यांना त्यांच्या या आधार लिंक असलेल्या बँक खात्यात थेट आर्थिक मदत या ठिकाणी मिळणार आहे. सदर योजनेची सुरुवात ही जानेवारी दोन हजार तेवीस पासून सुरू करण्यात आली आहे. आरंभीची रक्कम दरमहा दीडशे रुपये दीडशे रुपये प्रति लाभार्थी होती. आता सुधारित रक्कम ही वीस जून दोन हजार पंचवीस पासून दरमहा दरमहा एकशे सत्तर रुपये प्रति लाभार्थी अशी या ठिकाणी करण्यात आली आहे. या योजनेचा लाभ छत्रपती संभाजीनगर, अमरावती विभागातील सर्व तसेच वर्धा जिल्ह्यातील विपत्तीग्रस्त केशरी रेशन कार्ड धारक, आपत्तीग्रस्त केशरी रेशन कार्ड धारक या शेतकऱ्यांना या ठिकाणी मिळणार आहे. या रकमेचा थेट हस्तांतरण डी बी टी म्हणजे direct benefit transfer D B T प्रणालीद्वारे या ठिकाणी केली जाणार आहे. लाभार्थी व्यक्ती ही अर्ज त्यांच्या स्थानिक स्वस्त धान्य दुकान करू शकतात. बघा, एकूणच बँक पासबुकच्या कोणकोणती कागदपत्रे आहेत तर बँक पासबुकच्या पहिल्या पानाची छायांकित प्रत, रेशन कार्डच्या पहिल्या व शेवटच्या पानाची प्रत. दरम्यान राज्यातील चौदा जिल्ह्यातील केरे-, केशरी रेशन कार्ड धारक शेतकऱ्यांसाठी या योजनेसाठी नवीन लेखाशीर्ष प्रस्तावित या ठिकाणी करण्यात आला असून शासनाने याला अंतिम मान्यता दिली आहे. या निर्णयामुळे शेतकऱ्यांना नियमित आर्थिक मदत मिळेल, ज्यामुळे त्यांचे आर्थिक स्थैर्य मजबूत या ठिकाणी होईल. बघा, शेतकऱ्यांनी या योजनेचा लाभ घेण्यासाठी लवकरात लवकर अर्ज सादर करावा अशी या ठिकाणी विनंती करण्यात आली आहे. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे ही जी मोठी ब्रेकिंग न्यूज आहे, राज्य सरकारचा हा मोठा निर्णय आहे. शेतकऱ्यांना आता रेशनऐवजी पैसे मिळणार याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.